ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi हा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. थंबनेलवरनं तुम्हाला आजचा विषय थोडा सिरियसनेस कळला असेल. यूट्यूबच्यामुळे जो जनसंपर्क आहे त्यातून असं लक्षात येतंय की काही जण खूप मोठ्या संकटात, काही जण म्हणजे खूप जण खूप मोठ्या संकटात आहेत आणि ते दुःख आता त्यांना सहन होत नाहीये. त्या दुःखामध्येच माझा अंत झाला, जीव गेला तर बरं, अशी परिस्थिती खूप लोकांवर आहे. काय करू मी कोणा सांगू, दुःख पोटी साठेना सखी भेटेना गुरु भेटेना, अशी परिस्थिती बऱ्याचशा लोकांची आहे. आणि ते बघून मनाला यातना झाल्या, कारण काही वर्षांपूर्वी मी पण संकटात आत्ता जे लोक आहेत त्यांच्या फेजमधनं गेलेली आहे. तेव्हा जीवाला किती यातना होतात, किती यमयातना भोगाव्या लागतात ह्याची परिपूर्ण कल्पना मला असल्यामुळे आणि तेव्हा असं वाटतं की सद्गुरूंना आपली हाक जातच नाहीये का, आपली पात्रताच नाहीये का ह्यामधनं बाहेर पडायची, आपला शेवट ह्याच्यातच होणार आहे का, असे सगळे विचार मनात येतात. आणि सगळ्या लोकांचं दुःख ऐकून मनाला एवढा त्रास झाला आणि त्यामुळे हा व्हिडिओ करण्याचा प्रपंच करत आहे. कितीही अपरिमित दुःख जरी असेल तरी त्यातनं हमखास सुटण्याचा रामबाण उपाय हा संतांनी दिलाय, हा परमपूज्यांनी आपल्याला दिलाय आणि तो आपल्या जवळ निकट असताना आपण रडत बस का बसायचं ते मला बघवत नाहीये. आणि माझ्यासारखीच तुमच्या सगळ्यांची सुटका त्यातनं व्हावी या कळवळ्यापोटी मी आज हा व्हिडिओ करत आहे. आता खूप वेळेला संकटात सापडताना सापडलेले असताना आपल्याला वाटतं की देवबीव ह्या जगातच नाहीये, कारण आपली हाकच जात नाहीये देवाकडे. मग देवाला ऐकू येत नाहीये, आपण त्याला आवडीचे नाहीये, म्हणजे आपण सर्वात खालच्या दर्जाचे शिष्य आहोत, आपलं कुठे चुकत आहे का, देवच या जगात नाहीये, इथपासनं आपल्या मनात शंका यायला लागतात. आणि दुःख भोगत असताना कॉमनली आपल्याकडनं काही मिस्टेक्स होतात आणि त्या इतक्या ब्लंडर मिस्टेक्स, मोठ्या चुका होतात की त्याच्यामुळे परिस्थिती सुधारण्याऐवजी ती अजून अजून खराब होत जाते. कारण त्या चुकांमुळे आपण देवापासनं अजून अजून लांब जायला लागतो आणि मग देवाला आपला कळवळा, करुणा आलेली नसल्याने, आलेली येईल असं वागणं आपल्याकडनं न घडल्याने आपण अजून मायनसमध्ये जातो. आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये टू the point मी आपल्याला what to avoid आणि what to do, म्हणजे आपण कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत जेणेकरून देवाला आपली करुणा येईल आणि आपण काय केलंच पाहिजे म्हणजे आपली लवकरात लवकर दुःखातनं सुटका होईल, असं आपण टू the point ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थोडक्यात डूज अँड डोंट्स ज्याला आपण म्हणतो. मग पहिला पॉइंट आहे की what to avoid, म्हणजे काय करायचंच नाहीये, संकटात असताना काय करायचंच नाहीये. त्याचा पहिला महत्त्वाचा पॉइंट आहे की देवावर अविश्वास दाखवायचा नाही. देव हा आपला मायबाप आहे, आपले सद्गुरू परमेश्वर हे आपले मायबाप आहेत. त्यामुळे आपल्या आई वडिलांवर किंवा तुमच्या मुलांनी तुमच्यावर अविश्वास दाखवल्यावर तुम्ही जसं त्यांच्या नावे प्रॉपर्टी करू शकणार नाही लवकर, तसंच आपण त्या मायबापावर अविश्वास दाखवल्यामुळे त्याला आपली करुणा येत नाहीये. हा पहिला मुद्दा. खूप लोक मी पाहिलेत की देवावर चिडूनच बसतात, रागावतात आणि मग अशाने देवाचं काहीच बिघडणार नाहीये, बिघडणार आहे आपल्यासारख्या माणसांचं. समजा टाटा बिर्ला यांच्या कंपन्यांवर आपण बाहेर गेटच्या बाहेर उभं राहून चिडलोय, त्यांना शिव्या देतोय की हे बघा कसे फसवेत, ह्यांनी माझं असं नुकसान, तर कोणीही तुम्हाला म्हणजे कोणीही तुमची दाद घेणार नाही, कारण एवढ्या मोठ्या पदावर टाटा बिर्लाच्या कंपन्या आहेत. तसाच देव हा जगत पालक असल्यामुळे आपण त्याच्यावर चिडून बसलो तर आपलंच नुकसान आहे. हा मुद्दा पहिला समजून घ्यायला पाहिजे. आणि जे पेरलंय ते उगवलं आहे, म्हणजे मी वाईट कर्म केलंय म्हणून मला आत्ता वाईट भोगावं लागत आहे, ते वाईट कर्म माझ्या समोर येऊन उभं राहिलेलं आहे संकटांच्या रूपाने, हे समजून घेऊन त्याबाबत देवानी माझ्यावरच कसा काय अन्याय केलेला आहे हा प्रश्न मनात येताच कामा नये आणि तो तोंडातनं सुद्धा बाहेर येता कामा नये. कारण जे पेरले ते उगवेल बाबा, बेसावधपणी पेरू नको, हातीचा बाण सुटल्यावर मग उद्वेगाने झुरू नको. ह्या न्यायाने देवाने आपल्यावर फक्त अन्याय केलाय हा प्रश्न मनात आणि तोंडातनं सुद्धा बाहेर येता कामा नये.
कारण बाकी सगळ्या व्यवस्था, न्यायव्यवस्था असेल, अजून कोणती व्यवस्था असेल तर त्या भ्रष्ट असण्याचे चान्सेस सध्याच्या कलियुगात आहेत. पण देवाकडे भ्रष्टाचार नसल्यामुळे, खालून वरून काहीही घेतलं जात नसल्यामुळे देव आपल्यावर अन्याय कधीच होऊ देणार नाही, ह्याबद्दलचा विश्वास पाहिजे. त्यामुळे ह्या अशा शंका मनात न आणता जर उपासना करत राहिलात तर देवाला आपली करुणा येऊन आपली, बघा एखादा तुरुंगात आहे कैदी आणि त्याच्या चांगल्या वागण्यामुळे जसं त्याला कन्सेशन मिळतं शिक्षेमध्ये, तसं त्याच्यावर शंका, मायबापावर आपल्या शंका न घेता प्रामाणिकपणे उपासना करत राहिलो आपण तर जसं कैद्या तुरुंगातली शिक्षा माफ होऊ शकते तशी आपल्या प्रारब्धाची शिक्षा जी आहे ती माफ होण्याचे चान्सेस दोनशे टक्के असतात. त्यामुळे पहिला पॉईंट, अविश्वास दाखवता कामा नये. दुसरा पॉईंट, काही जण नेमच बंद करून टाकतात की आता माझं काही चांगलं होत नाहीये आणि त्या नेमाने पण माझं काहीच आजवर चांगलं झालेलं नाहीये, मग मी हा नेम कशाला करू, म्हणून लोक नेम बंद करून टाकतात. पण त्याच्यासाठी एक सुंदर उदाहरण मी सांगू इच्छिते. समजा माझ्या माझ्यावर पन्नास लाखाचं कर्ज आहे आणि मी उद्यापासून ठरवलं की मी एक रुपया सुद्धा कमावणार नाही, तर माझी परिस्थिती सुधारायला मदत होईल का बिघडेल? तसंच मा माझ्यावर संकटांचा डोंगर आलाय म्हणजे मी पूर्वजन्मात अनेक पापकर्म केलेली आहेत आणि ती पापकर्म नाहीशी होण्यासाठी आणि मग संकट दूर होण्यासाठी मला आत्ता पुण्याची कमाई करणं गरजेचं आहे. म्हणजे उपासना, नेम, भजन, नामस्मरण ही पुण ही कमाई आहे आणि अशी पुण्याची कमाई केल्याने आज नाही उद्या माझ्या पापांचा डोंगर भस्म होऊन माझी संकट दूर होतील. त्यामुळे नेम सोडता कामा नये हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे की देवाच्या उपासनेशिवाय, मग तुमचे गुरु कोणीही असू देत, परमपूज्य आईच तुमचे गुरु असले पाहिजेत असं नाही, स्वामी समर्थ असतील, <coughs> समर्थ रामदास असतील, गोंदवलेकर महाराज असतील, अजून कोणी तुमचे गुरु असतील, तर त्यांनी दिलेल्या उपासनेशिवाय दुसऱ्या कोणत्याही उपायांकडे जाऊ नका. कारण अशाने फक्त फसवणूक होईल, पैसा आणि वेळ व्यर्थ जातील आणि संकट आहेत तशीच राहतील. त्यामुळे उपासनेचा मार्ग सोडून दुसऱ्या अन्य कोणत्याही पैसे लागणाऱ्या मार्गाला जाऊ नका. हे झाले की तीन कोणत्या आपल्या कॉमन मिस्टेक्स होत आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. आणि आता What must be done म्हणजे संकटामध्ये काय केलंच पाहिजे तर आपण दोनशे नाही पाचशे टक्के त्या संकटातनं बाहेर येऊ. त्याचा रामबाण उपाय परमपूज्य आईंनी आपल्याला दिलाय आणि ह्या रामबाण उपाया इतका दुसरा ह्या जगातच उपाय नाही आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे त्या त्यातला पॉईंट नंबर एक आहे, जर आता तुम्हाला नोकरी वगैरे नसेल आणि ती नोकरी शोधण्याच्या तुम्ही ह्याच्यात असाल आणि म्हणून तुम्ही उपासना करत असाल किंवा देवाला प्रार्थना करत असाल, तर जे लोक रिकामे आहेत, ज्यांना आत्ता वेळ आहे, त्यांनी रोजच जवळच्या हरिमंदिरात किंवा शाखेमध्ये सामुदायिक भजनाच्या उपासनेला जायला सुरुवात करा. त्या सामुदायिक उपासनेमध्ये परमपूज्य आईंनी इतकी ताकद भरून ठेवलेली आहे की त्याने अशक्य ते शक्य व्हायला मदत होते. त्यामुळे वेळ असेल तर रोजच जवळच्या सामुदायिक उपासनेला बाहेर पडा. बघा डोक्यात येतंय का? सामुदायिक उपासनेचं महात्म्य मी सांगतेय. मी स्वतः केलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि म्हणून मी एवढ्या ऑथॉरिटिव्हली तुम्हाला सांगत आहे. दुसरा मुद्दा, ज्यांना फार वेळ नाहीये पण संकटांचा डोंगर त्यांच्यावर आलेला आहे, त्यांनी आठवड्यातनं किमान दोन दिवस जवळच्या शाखेत किंवा हरिमंदिरात सामुदायिक भजनाला जायला सुरुवात करा आणि बाकीचे पाच दिवस घरात तोच नेम करायचा आहे. आणि बाकीचा जो काही फॉर एक्झाम्पल जर आत्ता खूप संकटात असेल तर सिद्धारूढ वैभवाची पारायण सुरू करा आणि दोन दिवस सामुदायिक उपासनेला हजेरी लावायला सुरुवात करा. इतकं महात्म्य, अशक्य ते शक्य होण्याचं महात्म्य परमपूज्य आईंनी सामुदायिक उपासनेला ठेवलेलं आहे. आणि म्हणून सगुण रूपात असताना कोणतीही तक्रार घेऊन आईंकडे गेले, कोणीही गेली माणसं तरी सुद्धा उपासनेला या हे सांगणं परमपूज्य आईंचं असायचं. त्यामुळे त्यांनी सांगितलेला रामबाण उपाय आजपासूनच आपण चालू करा करूया आणि भविष्यात तुमचे चमत्कार जे तुमच्या आयुष्यात घडतील ते मला कळवायला तुम्ही नक्की विसरू नका. त्यामुळे चला बाहेर पडा आणि संकटातून लवकरात लवकर मुक्त व्हा. नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरींची. तुकाराम महाराज म्हणतात, संत म्हणतात, परमपूज्याई म्हणतात, या विण आणि एक नाही पैसा धन वाहतसे आण विठोबाची. ह्याच्यापेक्षा सोपं, विना खर्चिक, इफेक्टिव्ह असं साधनच नाही असं संत सांगतायत. आणि आणि म्हणून मी कळवळ्याने हा व्हिडिओ करतेय. मी सुद्धा चौदा वर्ष वनवासातनं परमपूज्य आईंच्या ह्या सामुदायिक उपासनेच्या सामर्थ्यामुळे बाहेर आली आहे आणि तुम्ही पण सर्वांनी यावं. मला तुमची दुःख ऐकवत नाहीये म्हणून हा व्हिडिओ मी कळकळीपोटी करत आहे. त्यामुळे उठा आणि सामुदायिक भजनाचा नेम चालू करा आणि अशक्य ते शक्य असे चमत्कार आयुष्यात अनुभवा. धन्यवाद.